हा पूर्व आमदार होऊ शकतो, पण कार्यकर्ता हा कधी पूर्व कार्यकर्ता होत नाही. आपल्या देशाच्या राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने हरिभाऊंचा सत्कार करण्यामध्ये आमच्या सगळ्यांचा एक उद्देश होता आणि या ठिकाणी येताना मला याचा मनापासून आनंद होतोय की राजकारणामध्ये प्रश्न मतभिन्नतेचा नाहीये. आज राजकारणामध्ये प्रश्न आहे विचारशीलतेचा. राजकारणाचा अर्थ समाजकारण, राष्ट्रकारण आणि विकासकारण असा आहे. आणि म्हणून आपल्याकडे आज प्रचलित राजकारणाची जी व्याख्या आहे त्याचा अर्थ असा आहे की राजकारण म्हणजे फक्त सत्ताकारण. पण हरिभाऊंच्या जीवनातला जो प्रवास आहे त्या प्रवासामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक म्हणून, जनसंघाचा कार्यकर्ता म्हणून आणि विशेषतः आयुष्यभर अनेक वर्ष कुठेही सत्ता दूर दिसत नसताना कर्तव्यनिष्ठेने, चिकाटीने आणि समर्पित भावनेने आपलं जीवन समाजसेवेकरता, राष्ट्रीय पुनर्निर्माणाकरता समर्पित करणाऱ्या कर्मठ कार्यकर्त्यापैकी हसू आम्ही सुखाने पत्थर पाया पायातील या या गीताप्रमाणे ज्यांनी आमच्या विचारधारेला आणि संघटनेला प्रतिकूल काळामध्ये त्यांनी आपल्या परिश्रमाने समर्पित भावनेने काम केलं, त्या पिढीमधले हाडाचे कार्यकर्ते हरिभाऊ आहेत. आणि म्हणून एका कार्यकर्त्याचा हा सत्कार जास्त महत्वाचा आहे. पदं येतात आणि जातात, पण त्या कार्यकर्त्याचं कर्तृत्व, त्याचं समर्पित भाव, त्याची सेवाभावी वृत्ती ही फार महत्वाची आहे. मला विश्वास आहे की विशेषतः ज्या काळामध्ये हरिभाऊंनी आपल्या कार्याची सुरुवात केली त्यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक म्हणून काम करण्यामध्ये अनेक कठीणाई होत्या. विशेषतः जनसंघाचं काम करत असताना विजय मिळण्याची सुतराम शक्यता नाही. त्यावेळी उपहास होता, अपमान होता, रिकग्निशन आणि रिस्पेक्ट तर मुळीच नव्हतं. पण आपल्या विचाराकरता आनंदाने संघर्ष करत हरिभाऊ सारख्या कार्यकर्त्यांनी, रामभाऊ गावंडे पण या ठिकाणी आज आहे, त्यांनी आपल्या त्या काळामध्ये हे काम निष्ठेने केलं. अनु दस्तूर नावाच्या विद्वान विदुषी आहेत, त्यांनी एक सुंदर वाक्य सांगितलं आहे की नदीचा प्रवाह जेव्हा वाहतो तेव्हा काडी कचरा जो असतो, मेलेला मासा असतो, तो प्रवाहाच्या बरोबर वाहत जातो. पण जिवंत माशाचं हे वैशिष्ट्य असतं की तो नेहमी प्रवाहाच्या विरुद्ध पोहत असतो, हेच त्याच्या जिंदादिलीचं लक्षण आहे.
आणि आयुष्यभर आपल्या विचाराकरता, आपल्या तत्वाकरता प्रवाहाच्या विरुद्ध काम करणं हे फार कठीण आहे, हे सहज शक्य नाही आहे. आमच्या पिढीला बरंचसं हिरवं बघायला मिळालं, कारण माझा जन्म एकोणीसशे सत्तावन्न सालचा आहे आणि हरिभाऊ एकोणीसशे सदुसष्ट साली कामात होते. दीनदयाल उपाध्यायजींच्या बरोबर त्यांनी प्रवास केला, अटलजींबरोबर प्रवास केला आणि या सगळ्या काळामध्ये काम करत असताना हरिभाऊंनी शैक्षणिक क्षेत्रात उत्तम काम केलं, दुधाच्या सोसायट्या काढल्या, दुधाच्या व्यवसायात चांगलं काम केलं, साखर कारखाना त्यांनी उत्तम यशस्वी करून दाखवला आणि त्याचबरोबर देवगिरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक देखील त्यांनी यशस्वीपणे चालवून दाखवली.